नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. Dhule ग्रामीण मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार राम भदाणे यांच्या प्रचारार्थ फागणे येथील शनी महाराज मंदिराच्या प्रांगणात गुरुवारी सायंकाळी सभा झाली. सभेला भाजपचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य किरण शिंदे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, जिल्हा संघटक सरचिटणीस किशोर सिंघवी, तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, श्याम बडगुजर, ज्ञानेश्वर पाटील, रोहिदास पाटील, नागराज पाटील, फागण्याचे सरपंच विद्याताई पाटील, गोकुळ सिंघवी, मंगला पाटील, विक्रम पाटील, भालचंद्र सूर्यवंशी, सूर्यकांत सूर्यवंशी, मधुकर पाटील, भालेराव पाटील, एकनाथ पाटील, पवन सूर्यवंशी, संजय धनगर, किसन पवार, धनराज पाटील, नाना पाटील, श्याम श्रीराम बडगुजर, मगन पाटील, कल्पेश पाटील, विक्रम पाटील यांच्यासह विविध गावाचे सरपंच, विकास सोसायटीचे अध्यक्ष, पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सुभाष दादांनी पण सांगितलंय, बोरी आमच्या लांबकणे.
5 मिनिटं मग उरकायला यावं म्हणे. सर, तुम्ही माल कबूल करेल, 12 वाजेपर्यंत ना टाइम आपला आहे म्हणे, बरोबर.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित या सभेच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टी महायुतीचे आपले उमेदवार माननीय रामदादा भदाणे आणि सर्व व्यासपीठाच्या अनुमतीने सर्व सन्माननीय मान्यवर.
साहेबांनी आपल्या भाषणात सांगितलं, एकच मिनिट फक्त, फागणं आणि हिंदुत्वाचं नातं याच्यात बोलण्याचा विषयच नाही. बाळासाहेब, फक्त आत्ताच 2 दिवसापूर्वीची सत्य घटना, ज्या दिवशी आमच्या गावातला तरुण हिंदुत्ववादी कार्यकर्ता श्री विक्रमदादा पाटील आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार 200 मुलं, ज्या वेळेला त्यांना वाटलं की आपण काम करीत असलेल्या पक्षात हिंदुत्वाची प्रतारणा होते, ज्या वेळेला त्यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी त्याच वेळेला तो पक्ष सोडून भारतीय जनता पार्टी या हिंदुत्ववादी पक्षात आपल्या सर्व 200 तरुण मित्रांसह प्रवेश केला. एक वेळा जोरदार आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करू. आदरणीय किरण नाना शिंदे.
शिवसेना शिंदे गट, RPI आणि सर्व मित्रपक्षांचे महायुतीचे उमेदवार रामदादा भदाणे यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे अत्यंत जिवलग मित्र, जिवलग सहकारी, या जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि या जिल्हा परिषदेत ज्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलं ते अश्विनीताईंचे सासरे आदरणीय प्राध्यापक, खरं तर ते कुसुंब्याचे रहिवासी आहेत, बऱ्याच लोकांना माहीत नसेल.
अजून बी समाधान होईल मला.
बोला भारत माता की वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम. बाकीना जेवण करी येलेत, बाकीना भुक्या गेले. आपला बी कार्यक्रम तसाच. मी पहिले ते बाळापूरवाल्यांना शोधतोय की डीजे कोणी लावला होता. पुरा कानना तमाशा करता का? कान शुद्धीवर नाहीये. तो किती डेसिबल आवाज असेल तो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.